नमस्कार, अ, मी प्रवीण घाडगे. आज आपण अ, सांगोला तालुक्यातील एक नामवंत अशी अकॅडमी नावारूपाला आलेलं आहे. त्या अकॅडमीचं नाव म्हणजे सुभव करिअर अकॅडमी. या अकॅडमीचे सर म्हणून जे या ठिकाणी सगळ्या अकॅडमीची पाहणी करते, मुलांना शिक्षण देण्याचं काम करते, असे वस्ताद म्हणून ज्यांना पोरांनी वस्तादची पदवी दिली असे तानाजी बनसोडे सर यांच्या बरोबर आपण चर्चा करणार आहे. चर्चा आपण काय करणार आहे की अकॅडमी कशी चालू झाली, अकॅडमीचं शेड्यूल कसं असतंय रोजचं, अकॅडमीमध्ये मुले असतील मुलं असतील त्यांच्या राहण्याचं खाण्याचं त्यांच्या जेवणाचं नियोजन कसं असतं, प्रत्येक वर्षी यांच्या माध्यमातून किती मुलं भरती होतात आणि प्रत्येक वर्षी ह्यांचं किती टार्गेट आहे की बाबा समजा त्यांच्याकडे एक अडीचशे तीनशे मुलं असतील तर ते प्रत्येक वर्षी किती त्यातून ते सिलेक्ट होतात, हे सगळं जाणून आपण या ठिकाणी सरांसोबत. सर नमस्ते.
नमस्ते.
अ, तुम्ही जी सुभव करिअर अकॅडमी चालू केली, अकॅडमी चालू करण्यामागचा हेतू काय होता आणि अकॅडमीची सुरुवात कशी झाली?
अ, खरं तर सर्वप्रथम अ, मी घाडगे सरांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की अ, गेल्या बरेच दिवस झाले आम्ही एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मी त्यांच्या सामाजिक जीवनातील आणि सामाजिक कार्याबाबत पण मी बरंच काही त्यांच्या तोंडून ऐकलं आणि मी सोशल मीडियालाही बघितलं. त्यांचा एक स्वभाव आहे की ते अ, जो एक एखादा मुद्दा असेल, जर एखाद्या गोरगरीब घराण्यावरती आणि शेत शेतकरी मजूर घराण्यावरती एखाद्यावरती अन्याय होत असेल तर ते स्वतः पुढाकार घेतात आणि एक निस्वार्थ निकपट वासनेनं त्यांना मदत करतात. अशा आपल्या आजूबाजूला जर काही लोक असतील तर मला वाटतं आपल्याला आनंद आहे. त्यांनी एक प्रश्न केला की सुभव करिअर अकॅडमीची सुरुवात कशी झाली आणि कशामुळे केली तुम्ही, तर सर्वांना मी प- सर्वप्रथम असं सांगू इच्छितो की आपला सांगोल तालुका हा पहिल्यापासून हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रातील सर्वात जास्त दुष्काळग्रस्त सांगोल तालुक्याची ओळख आहे आणि त्याच तालुक्यातलं डाळिंब हे जगभर प्रसिद्ध आहे. आपल्या सांगोल तालुक्यातील जगभर डाळिंब प्रसिद्ध आहे, परंतु इथले जे काही गोरगरीब घराण्यातली मुलं असतील, शेतकरी घराण्यातली मुलं असतील, आपण पाहत असाल की पोलीस भरती किंवा पोलीस होण्यासाठी प्रत्येकाला पुणे, मुंबई, सातारा अशा सारख्या ठिकाणी अ, एक नोकरीच्या शोधासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी तिकडे त्यांना जावं लागत होतं. त्या अकॅडमीची अवाढव्य फीज असायची आणि अवाढव्य फीज असूनच्या असून मुलांना जे काय पाहिजे असतं, मुलांना कशाची गरज असते याची न अ, पारख करता, याची न ओळख करता ते लोक त्यांना गाईड करायचे. आपल्या सांगोल तालुक्यातील एक सावे गाव आहे. सावे गावामधील एक भरतांना शेळके म्हणून आहेत, ते माजी सहाय्यक पोलीस आयुक्त सेवानिवृत्त आहेत. त्यांच्या निदर्शनास आले की ह्या तालुक्यामध्ये काय करायची गरज आहे, नवीन मुलांसाठी काय करणं योग्य आहे. खरं तर आपण बघतो की सर्वजण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या अँगलने एक बिझनेस म्हणून वेगवेगळ्या अँगलनं बरंच काय या सांगोल्यामध्ये घडले गेले, परंतु जो यंग युथ होता त्याच्यावरती कुणाचंच लक्ष नसतं, लग्न नव्हतं.
मग ते राजकारणी असू द्या, मग ते उद्योगपती असू द्या, मग ते समाजकारण असू द्या, त्यांचं कुणाकडेच यंग युथकडे लक्ष नव्हतं. परंतु भरत शेळके साहेबांनी हा पूर्ण सर्वे केला. त्यांच्या खात्यामध्ये ते असताना, नोकरी करत असताना या तालुक्यामध्ये एक उणीव काय होती त्यांना ते जाणवत होती. ते ज्यावेळेस दोन हजार सतरा साली सेवानिवृत्त झाले त्यावेळेसच त्यांनी एक हाती असं काम घेतलं की ह्या तालुक्यासाठी आणि ह्या माझ्या गोरगरीब मुलांसाठी आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे, तरच आपण ह्या देशासाठी सेवा केली हे एक राहील कायमस्वरूपी आपल्या स्मरणात. म्हणून त्यांनी माझी निवड केली आणि या सांगोल तालुक्यामध्ये दोन मार्च दोन हजार बावीस रोजी सुभव करिअर अकॅडमी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षक असं एक सुरुवात झाली. आणि सुरुवात करायची होती किंवा सुरुवात केली आम्ही. त्यानंतर बघितलं आम्ही की ह्या तालुक्यातला काय रेशो होता. बऱ्याच मुलांचा आम्ही अकॅडमी टाकण्याआधी, आपली सुभव अकॅडमी तयार होण्याआधी ह्या महाराष्ट्रातील की सॉरी ह्या सांगोल तालुक्यातील फक्त सर दहा टक्के विद्यार्थी पोलीस भरती करत होते. परंतु आता दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस आता सरासरी कमीत कमी ह्या तालुक्यातील सत्तर टक्के विद्यार्थी पोलीस भरती करतायत. म्हणजे साठ टक्के रेशो पोलीस भरती करण्याचा आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून वाढलेला आहे. अकॅडमीची सुरुवात केली. अकॅडमी सुरुवात झाल्यानंतर एक दोन मुलापासून आपण सुरुवात केली. दोन मुलांपासून सुरुवात केली. एक इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या एक डोक्यात बसलं होतं की साताराला जायचं आहे, पुण्याला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे, तर अवाढव्य फी भरावं लागणार आहे ना, तर कुठून आणणार आपण?
पर्याय नव्हता त्यांच्याकडे. हम्म.
का तर आपण कुठं लोकांच्या बांधावर जायचं, शेती करायची किंवा रोजगार करायचा, मुलांची फीस भरायची, बस जरा आपण फी पण भरू, पण त्या मुलांना तशा पद्धतीने प्रशिक्षण मिळतंय का?
बरोबर आहे.
का तर एक मोठी दरी अशी तयार झालेली आहे की विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये मोठी दरी. का तर पोलीस भरती किंवा हे जे क्षेत्र आहे ह्याच्याबाबतच माहिती पालकांना कमी प्रमाणात आहे, म्हणून पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये मोठी दरी. आता समजा एखादा विद्यार्थी इथून साताराला शिकायला गेला तर पालकांनी विचारपूस करणेच नाही, कसं करणार, कुणापाशी जाणार, कुणापाशी बोलणार, असं एक जाणवलं. म्हणून एक हे आपण सुरू करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला सर आपण दोन मुलापासून सुरू केली. आपली पहिल्यांदा अकॅडमी वज्राबाद पेठमध्ये होती, तिथून आपला प्रवास सुरू झाला. अं, दोन मुलांपासून सुरुवात केली, एक महिना झाला दोनच मुलं आपल्याकडे होती. परंतु एक आपण एक आशा ठेवलेली असते, आपण एक ध्येय ठेवलेलं असतं की आपल्याला चित्र बदलायचं तालुक्याचं. सुरुवात केली सर, हळूहळू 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 मुलांची संख्या वाढायला लागली. थोडंसं आपले तुमच्यासारख्या समाजकारण लोकांनी किंवा एक तुमच्यासारख्या एक प्रामाणिक लोकांनी बाहेर एक ह्याचं एक परिवर्तन केलं की अशा अशा पद्धतीने शेळके साहेबांनी अकॅडमी टाकले, अशा अशा पद्धतीने शेड्यूल होतं. काही लोकांनी आपल्यावरती प्रेम केलं, काही लोकांनी आशीर्वाद दिला, त्याच्यामुळे आपली संख्या हळूहळू वाढत गेली. दोन हजार बावीस साली आपण सुरुवात केली, दोन हजार तेवीस ला आपल्याला पहिली बॅच गावली. दोन हजार तेवीस ला बॅच गावली, त्या बॅच मध्ये सर आपली महाराष्ट्र पोलीसला चाळीस विद्यार्थी गेले, मंत्रालयीन क्लर्कला चार विद्यार्थी गेले, इंडियन आर्मीला आठ विद्यार्थी गेले आणि महाराष्ट्र सुरक्षा बलला सोळा विद्यार्थी गेले. मला सांगायला आवडेल एकशे तीस मुलांची पहिली बॅच होती आणि त्याच्यापैकी अडुसष्ट विद्यार्थी यशस्वी होते.
म्हणजे रेशो चांगला होता तो.
अडुसष्ट विद्यार्थी यशस्वी होते. तो पहिला रेशो झाला. आणि त्याच्यानंतर जी बॅच घावली ती आता आपलीची दोन हजार पंचवीस ची बॅच, तेवीस सॉरी चोवीस पंचवीस, त्याच्यामध्ये सर पोलीस खात्यामध्ये आपली त्रेपन्न गेले, उत्पादन शुल्कला दोन गेले, इंडियन आर्मीला बारा गेले, महाराष्ट्र सुरक्षा बलला पंचेचाळीस गेले. म्हणजे पहिल्या वर्षी अडुसष्ट आणि ह्या वर्षी सर एकशे बारा आकडा निघाला. म्हणजे टोटल एकशे ऐंशी ह्या तीन वर्षाच्या प्रवासामध्ये ह्या सुभव अकॅडमीतून आता यशस्वी विद्यार्थी आहेत, ऑन ड्युटी आहेत.
म्हणजे सरासरी वर्षाला साठ साठ विद्यार्थी तर आरामशीर पास बाहेर पडतील.
Yes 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 yes.
मग आता इथं मुली आहेत, मुलंही राहायला आहेत, त्यांचं राहणं खाणं कसं, जेवणाचं नियोजन?
जे रेसिडेन्सी म्हणजे जे निवासी बॅच आहे आपल्याकडे, त्यांच्यासाठी आपण एक अशा पद्धतीने त्यांना दिवसभराचं त्यांचं शेड्यूल असं ठेवतो. मुलींसाठी सेपरेट विंग आहे, मुलांसाठी सेपरेट विंग आहे. मला पकडून ह्या अकॅडमीमध्ये टोटल दहा शिक्षक स्टाफ काम करतोय. त्याच्यामध्ये मुलींना separate wing, one B H K असे फ्लॅट आहेत. आतमध्ये चोवीस तास पाणी, लाईट, जागेला सगळे सिस्टमॅटिक आहे. अकॅडमीचं एक दुसरं असं वैशिष्ट्य सर मुलींसाठी की ह्या अकॅडमीत मुलींना मोबाईल अलाउड नाही, अजिबात मोबाईल अलाउड नाही.
हा बरोबर. मी सगळीकडे बघतो मोबाईलला अथॉरिटी दिली जाते, परंतु तुमच्या देणे न देण्यामागचं कारण काय?
<laughs> न देण्यामागचं म्हणजे कारण काय सर, आपण बघितलं गेलं तर हे सर्वात मोठं वेपन आहे. ही फक्त गोळ्याच मारत नाही, पण ही माणसं मारतात, आपण बघत असाल.
बरोबर.
आणि मुळात काय होतं की एक जबाबदारी असते. तुमच्यासारखी लोक एक हाताच्या फोडासारखी मुलगी जपलेली असते, तुम्ही जर आमच्याकडे आणून देता तर आमची एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की बाबा त्या मुलीला जसं तुम्ही सांभाळलं तसं आम्ही सांभाळावं.
नाही, बरोबर.
त्या एक अनुषंगाने आम्ही मोबाईल जमा करतो. आणि दुसरा अनुषंग असा असतो की प्रामाणिक करण्यासाठी एखादी मुलगी अकॅडमीत आलेली असते आणि इथं आल्यानंतर काय काळानंतर, काय कालावधीनंतर आपले आई वडील काय करतात, आपली परिस्थिती कशी आहे, का तर सोशल मीडिया हे जग आपल्या हातात येतं.
नाही, बरोबर आहे. सोशल मीडियाने तर सगळं वाटोळं झालं.
मग ज्यावेळेस तुम्ही सोशल मीडिया ओपन करता त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की मला यासारखं जगायचं आहे, मला यासारखी लाईफ पाहिजे.
बरोबर.
मग तुम्ही त्या अँगलनं कुठं जाण्याचा प्रयत्न करता, तो एक हेतू आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट हेतू असा आहे सर की ह्या अकॅडमीमध्ये मोबाईलला वापरायलाच वेळ नाही.
हं.
तर मग काय मुलीचं मी थोडंसं फीडबॅक पण घेतला. आपण बघा, ज्यावेळेस सोशल मीडिया नव्हता, हा फोन नव्हता, त्यावेळेस मुली काय खेळायच्या, जिबल्या खेळायच्या, गजगे खेळायच्या, चिचुके खेळायच्या, एकमेकाच्या डोक्यातल्या वा काढायच्या.
हो.
सर मी परत ते चालू केलं.
हं.
आता ज्यावेळेस पोरी बोर होतात त्यावेळेस मुली एकमेकाच्या डोक्यातलं थोडंसं हे करत बसतात.
हां.
कधी कधी आता मी तुम्हाला फुटेज पण दाखवू शकतो सीसीटीव्हीचं. आता रविवारचं सुट्टी असते तर ते काय करतात, ते काय म्हणतात, खडे खेळतात, असं गोळा करायचे.
हां, हां.
म्हणजे बघा ना, आपण जुनी पद्धतीने परत चालू केली सर ह्या अनुषंगाने.
जुनी पद्धत आहे. जेवणाच कसं आहे मुलींना, मुलांना?
जेवणाचं सर आपली स्वतःची मेस आहे, वरच कॅन्टीन आहे मुलां मुलींसाठी. अनलिमिटेड आपण जेवण देतो. का तर मला माहिती आहे, का तर मुलं एवढी प्रॅक्टिस करतात तर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो जेवणाचा.
बरोबर. हां.
तर त्याच्यामध्ये आम्ही सुकी भाजी, पातळ भाजी, राईस आणि एक अनलिमिटेड त्यांना जेवण देतो.
हां.
सकाळचा त्यांचा नाश्ता असतो साडेआठ वाजता, त्यांचं दुपारी एक ते दोनच्या दरम्यान जेवण होतं आणि संध्याकाळी परत त्यांचं साडेसात ते साडेआठच्या दरम्यान जेवण होतं. आठवड्यातून यांना आपण दोनदा नॉनव्हेज देतो, मंगळवारी आणि शुक्रवारी. आणि तुमची तुम्ही हाताने जेवण घ्यायचं. आतमध्ये जे किचन आहे तिथं सहा सात बायका मुलं बाहेर जेवतात, सहा सहा बाईक तिथं वर्क करतात. म्हणजे आपल्या घरगुतीच, घरात कसं आपली आई जेवण बनवते, आपण जेवायला बसवतो, अशा पद्धतीने चालतं.
एक्झाम वगैरे कसं म्हणजे अं, आठवड्यामध्ये किती वेळा एक्झाम घेतात असं?
शेड्यूल सर असं राहतं आपल्या अकॅडमीचं की आपण मॉर्निंगला पाचला उठवलं जातं सगळ्या मुला मुलींना. पाचला उठवलं का त्यांना आपण साडेपाच पर्यंत एक अर्धा तासाचा ब्रेक देतो फ्रेश होण्यासाठी.
हम्म.
पावणे सहाला बरोबर आपली फॉलिंग होती. फॉलिंग केल्यानंतर काउंट केली जाते मुलं की हजेरीला किती मुलं आहेत, सगळी मुलं आलेत का, कोण रूमवर आहे का, त्याची काळजी घेतली जाते.
बरोबर.
आणि जर कोण रूमवर असेल, कुणाला पेन होत असेल, कुणाला मेडिकल इश्यूज असेल तर त्यानं झोपायचं नाही, त्यानं पुस्तक वही घ्यायची आणि लायब्ररीत बसायचं आम्ही ग्राउंड येईपर्यंत. तिथून काउंट केलं का आम्ही इथून रन करत ग्राउंडवर पोहोचतो. बरोबर शार्प सकाळी सहाला आपलं फिजिकल चालू होतं. सहा ते आठ फिजिकल होतं. आठला फिजिकल झालं का साडेआठला बरोबर ह्यांना नाश्ता जातो रूमवरती. नाश्ता करून झालं का त्यांचे दहाला लेक्चर चालू होतात. दहाचे लेक्चर असे होतात, दहा ते अकरा फुले सरांचं, अजय फुले सर आहेत, आता ते सुभव अकॅडमीमध्ये सध्या दीड वर्ष ते आपल्याकडे शिक्षक म्हणून काम करतात, त्यांचं गणितचं लेक्चर होतं. आणि अकरा ते बारा चंद्रकांत कोळवले म्हणून सर आहेत, त्यांचं अकरा ते बारा मराठी व्याकरणचा क्लास होतो. आणि बारा ते एक विकास भोसले सर म्हणून आहेत, त्यांचं जीएसचं लेक्चर होतं. एकला लेक्चर सुटलं का एक ते दोन त्याचा जेवणाचा वेळ आहे. मी सांगितलं तसं त्यांना अनलिमिटेड आपण जेवण देतो. दोनला जेवण झालं का दोन ते चार सेल्फ स्टडीला बसायचं लायब्ररीसाठी. चारला यांची स्टडी झाली का चारला एक विसल वाजते तुम्हाला फ्रेश होण्यासाठी. आणि बरोबर शार्प इव्हिनिंगचं पाच ते सात संध्याकाळचं ग्राउंड होतं. सातला ग्राउंड झालं का सव्वा सातला आम्ही रोल कॉल घेतो यांचा, म्हणजे एकत्र उभा करून मुलं मुली परत काउंट करतो, राष्ट्रगीत घेतो, हजेरी घेतो, कुणाचा मेडिकल प्रॉब्लेम आहे, कुणाची काय अडचण आहे, कुणाला कशा पद्धतीने, म्हणजे आम्ही ते एक म्हणतात की नाही त्याला एक ओपन चर्चा ठेवतो आम्ही, चर्चासत्र असल्यासारखं होतं. सव्वा सातला ते झालं का साडेसात ते साडेआठ संध्याकाळचं परत जेवण यांना. जे दुपारी जेवायला दिले ते संध्याकाळी यांना भेटत नाही. जे दुपारी समजा सुकी भाजी काय केली तर ती संध्याकाळी तुम्हाला परत रिन्यू नाही, अजिबात नाही.
चेंज करून द्या.
साडेसात ते साडेआठच्या दरम्यान जेवण झालं का साडेआठ ते साडेनऊ परत संध्याकाळचं बुद्धिमत्ताचं एक लेक्चर असतं. आणि आपण आठवड्यातून यांचे दोन टेस्ट पेपर घेतो सर सोडवून, शंभर मार्काचे सेम पोलीस भरती पॅटर्न वाईज, बुधवारी आणि शनिवारी. त्याच्यामध्ये पंचवीस मार्काचं गणित, पंचवीस मार्काचं मराठी व्याकरण, पंचवीस मार्काची बुद्धिमत्ता आणि पंचवीस मार्काचं जीएस. अशा पद्धतीनं आम्ही यांची आठवड्यातून बुधवारचे आणि शनिवारचे टेस्ट पेपर घेतो. आणि प्रत्येक रविवारी यांची फिजिकल टेस्ट घेतो. आपण त्याला म्हणतो डेमो, म्हणजे आपण आठवड्यातून एकदा पोलीस भरती राबवतो असं म्हटलं तरी चालेल. प्रत्येक मुला मुलीचा रेशो घेतो की तो मुलगा अकॅडमीत आल्यापासून काय होता किंवा आता त्याची तयारी काय आहे. पालकांनी आम्हाला विचारलं तर आमच्या मुलीचा रेशो काय आहे, मुलाचा रेशो काय, तर आम्हाला सांगता येतो की तुमची मुलगी आल्यानंतर एवढ्या मार्क्स पडत होते, आता तिला एवढी मार्क्स पडत, अशा पद्धतीने चालतं शेड्यूल.
हे सगळं आहे, पण आता अकॅडमी दोन हजार बावीस ला चालू झाली, आज दोन हजार पंचवीस आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे किती टार्गेट आहे बाबा, किती विद्यार्थी गोरगरिबांचे ह्या ठिकाणी तुम्ही पोलीस भरती असेल, आर्मी असेल, वन विभागाचे असेल, ज्या ज्या काही भरती निघते त्याच्यामध्ये एक वर्षाचं टार्गेट तुमचा त्या वर्षी कसं ठरलंय काय?
याच्यामध्ये कसं आहे की आपण सर ह्याला एक असं बघतो की माहितीच असेल बरं की बऱ्याच लोकांना की आपण एक लिमिटेड बॅच घेतो आणि एक लिमिटेड बॅच घेतो आणि त्या लिमिटेड बॅचला असं घडवतो की बाकीच्या ज्या काही अकॅडमी आहेत येत आहेत ऍडमिशन म्हणून घेतच बसायचं असं नाही. माझी एक लिमिटेड कोटा आहे. आता ह्या वर्षी दोनशे वीस मुलांचा माझा कोटा आहे, अकॅडमीचा आपला कोटा आहे. तर टार्गेट असं राहतं की दोनशे वीस मुलं जे आपल्याकडे येत आहेत त्या दोनशे वीस मुलांचा चेकअप करूनच आपण त्यांना घेतो. त्याच्या हाईट, त्याची पर्सनॅलिटी, त्याचं क्वालिफिकेशन, त्याचं अँगल काय आहे, तो कुठल्या विभागासाठी त्याचा जास्त कल आहे. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याचा आर्मीकडे कल आहे, एखाद्या विद्यार्थ्याचा मंत्रालयाकडे कल आहे, एखाद्या विद्यार्थ्याचा महाराष्ट्र पोलीसकडे कल आहे, एखाद्या विद्यार्थ्याचा एस एस सी जीडी कडे कल आहे, तर आपण त्याला तशाच पद्धतीने ट्रीटमेंट देतो. आता दोनशे वीस मुलापैकी सर एक आमचं असं टार्गेट आहे की एक ऐंशी टक्के रिझल्ट यावा ह्या वर्षी, आणि तो येणं येणंच आहे. याचं कारण असं आहे की तशा पद्धतीनं आमचे प्लॅन असतात. आता आता आमचा प्लॅन ए सुरू आहे, म्हणजे पहिल्या टप्प्यात आम्ही काम करतोय, थोडंसं पुढे गेलं का दुसऱ्या टप्प्यात काम करू आणि शेवटच्या टप्प्यात परत आपण काम करू. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की झिरोतला झिरो पोरगा. एक वैशिष्ट्य असं आहे सर की तीन महिन्यात एखादी मुलगी पोलीस होऊन इथून गेली आहे, तीन महिन्यात आर्मीमध्ये मुलगा गेलेला आहे. वैशिष्ट्यच आपल्या अकॅडमीचं ते आहे की सर आम्ही त्यांच्या नसा पकडतो, स्मार्ट वर्क करून घेतो.
बरोबर.
आपण गावठी रोजच यांना वीस आणि पंचवीस किलोमीटर पळवणं म्हणजे काय तुमचा व्यायाम नाहीये, रोजच यांना दहा तास अभ्यासाला बसवणं म्हणजे यांचा स्टडी नाही.
नाही, बरोबर.
एक पोलीस भरतीला स्मार्ट वर्क म्हणून बघितलं जातं. आणि मला वाटतं बऱ्याच लोकांच्या निदर्शनास येत नसेल की पहिली पोलीस भरतीच्या आणि आत्ताच्या भरतीमध्ये बराच फरक आहे. त्यांनी आता काय केले सर की सत्तर टक्के त्यांनी रिटर्नला प्राधान्य दिले, म्हणजे तुमच्या लेखीला, आणि तीस टक्के फक्त ग्राउंडला प्राधान्य दिले. मग आता ह्या ग्रामीण भागातली मुलं असतात, शेती करत असतात, मोलमजुरी करत असतात, त्यांना फिजिकलला आपण कधीच उभा केलं तर ते आउट ऑफ मार्क्स येतातच.
बरोबर आहे.
रिटर्नचं काय, मग आपला कल जास्त करून तिकडं आहे मुलांकडून, म्हणून एक ऐंशी टक्के रिझल्ट येणं अपेक्षित आहे आणि तसं आपल्याला काढायचंच आहे.
हम्म. आता जे तुमच्याकडे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी, त्यांच्या पालकांशी संवाद साधण्यासाठी काय तुमचा म्हणजे ग्रुप वगैरे काय कसं, म्हणजे आता एक्झाम झाली त्यांचे मार्क बाकीच्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी?
येस सर, आवडला मला हा प्रश्न तुमचा खरा तर. मी ह्या प्रश्नावरती एक सांगू शकतो, महाराष्ट्रातल्या बऱ्याच अकॅडमी आहेत सर. आपली अकॅडमी सुभव अकॅडमी तुमच्या माध्यमातून एक परत नवीन प्रयोग करते ह्या वर्षी, की एक असा प्रयोग करते की मला वाटत नाही माझ्या एका अभ्यासानुसार की बाहेरच्या अकॅडमीमध्ये कुठल्याच अकॅडमीमध्ये पालक मिटिंग घेतली जात नाहीये, पालकांचा ग्रुप बनवला जात नाही. त्याची रिझन पण तुम्हाला सांगतो. समजा एखादा विद्यार्थी आपल्याकडे आला, दोन चार महिने राहिले, त्यात काहीच इम्प्रुव्हमेंट नाही तर पालक त्याला घरी घेऊन जातो.
बरोबर.
ह्या अकॅडमीला धासकी असते की एक माझं ऍडमिशन कमी होतं. परंतु सर आता आपण सांगितलं ह्या प्रश्नावरती आपण ह्या वर्षीपासून आता अजून एक दोन तीन दिवसानंतर आपण ही बॅच क्लोज करणार आणि ही बॅच क्लोज झाल्यानंतर आपण एक व्हॉट्सअपला पालकांचा सेपरेट ग्रुप काढणार आहे.
आणि पालकांचा सेपरेट ग्रुप काढल्यानंतर आठवड्यातून जे दोन पेपर होतात आणि जी यांची फिजिकल टेस्ट होती तसं मार्क करून प्रत्येक पालकाला आम्ही ती लिस्ट पाठवणार आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती. आणि ज्या वेळेस वाटते आम्हाला एक पालक मिटिंग ठेवायची, त्यावेळेस सुद्धा आम्ही एक पालक मिटिंग ठेवणार आहे की जेणेकरून ज्यावेळेस पालक विद्यार्थी आमचा शिक्षक स्टाफ ज्यावेळेस समोरासमोर बसेल त्यावेळेस असं चर्चासत्रामध्ये अजून काय आमचे काय प्रॉब्लेम, तुमचे काय प्रॉब्लेम्स, याच्यामध्ये काय मार्ग काढता येत आहेत ह्याच्यावरती आपण चर्चासत्र सुद्धा करणार जायचो.
आता तुमचं पहिल्यांदा सुभव करिअर अकॅडमी, आता तुम्ही नाव चेंज केले सुभव प्रबोधन, काय म्हणजे कशासाठी?
येस येस सर येस. याचा बराच अर्थ आहे, ते खोला त्यांचे शेळके साहेबच सांगू शकतील आपले, तरी पण मी थोडक्यात सांगतो सर. मुळात अकॅडमी हा अर्थ आहे इंग्लिश, हा शब्द आहे इंग्रजी, आपलं सुभव नाव आहे मराठी, सांगोला नाव पण आहे मराठी.
बरोबर.
मग अकॅडमीच का करिअर आणि academy, Subhav career academy, career academy इंग्रजी का ठेवायचं असं होता. पण त्याचा एक दुसरा एक अर्थ आहे. प्रबोधिनी म्हणजे काय? प्रबोधिनी म्हणजे आपली अकॅडमी, आमची अकॅडमी.
बरोबर.
म्हणजे त्या प्रबोधिनीचा अर्थच असा आहे की तुम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे ही माझी अकॅडमी, आपली अकॅडमी, हे कुटुंब माझं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रबोधिनी एक ठरवलं, सुभव प्रबोधिनी. दोन मार्च दिवशी आपला वर्धापन झाला दोन हजार पंचवीसला. त्यावेळेस मोठी घोषणा केली शेळके साहेबांनी, अकॅडमीच्या संस्थापकांनी, की आजपासून सुभव करिअर अकॅडमी असेल, सुभव प्रबोधिनी असेल सर. आणि ह्याचा एक दुसरा एक असा आहे की इन फ्युचर आपल्याला सर नुसतं अकॅडमीवरतीच थांबायचं नाही. आपण बघत असाल आपल्याला दोन संस्था एक मोठ्या सुरू करायच्या, एक अनाथ आश्रम आणि एक बालाश्रम.
ते मग
येस सर येस. त्याच्यासाठी एक आतापासून आम्ही बांधणी सुरू आहे आमची सर, आणि ते लवकरच आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे आपण सुरू करू.
आत्ताच आपण अ, तानाजी सर यांच्याबरोबर विविध विषयावर चर्चा केली. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याची मुलं असतील, ज्यांचं स्वप्न आहे आर्मीमध्ये मेजर होण्याचं, ज्यांचं स्वप्न आहे पोलीस होण्याचं, ज्यांना ज्यांना सरकारी नोकरीमध्ये त्या ठिकाणी सामावून आपल्या कुटुंबाचं भलं करायचं, अशा सर्वसामान्य कुटुंबातील मुलांनी उशीर न करता एक सांगोला तालुक्यातील अ, माझा जवळजवळ एक महिन्याचा सहवासात मी पूर्ण अनुभवलं की सांगोला तालुक्यात अजून अकॅडमी असतील, परंतु सुभव प्रबोधिनीसारखी अकॅडमी मी एका महिन्यामध्ये टॅली केलं. कारण मी जवळपास गेल्या सात वर्षापासून अखिल भारतीय छावाच्या माध्यमातून समाजकार्य करतो, त्यामुळं मला माहीत झालं. आणि सर्वांना जर आपल्या मुलांचं भविष्य घडवायचं असेल तर त्यांनी सुभव अकॅडमीमध्ये आपला प्रवेश घ्यावा आणि आपल्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल करावं, एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
धन्यवाद.